अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. श्रावणात महादेवाचे भक्त महादेवाला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप सेवा करत असतात. श्रावणामध्ये महादेवाला प्रसन्न करण्यासाठी पूजेच्या साहित्यामध्ये बेलपत्राचा आवर्जून वापर केला जातो. तसेच बेलपत्र, पांढरी फुले आणि महादेवाला धोत्र्याचे फूल देखील अत्यंत प्रिय आहे. पण यासोबतच महादेवाला अत्यंत प्रिय असणारे धोत्र्याचे फळ. धोत्र्याचे फळ हे वरून काटेरी असते आणि विषारी देखील असते, तरी देखील ते महादेवांना अत्यंत प्रिय आहे. हे फळ महा शिवलिंगावरती वाहिल्यानंतर घरात सुख समृद्धी येते. तुम्ही ही पूजा घरात किंवा जवळ असणाऱ्या मंदिरामध्ये देखील करू शकता. तुमच्या आसपास कुठे महादेवाचे मंदिर नसेल आणि तुम्ही घरातच पूजा करणार असाल त्यावेळेला देखील तुम्ही हे काट काटेरी फळ म्हणजे धोत्र्याचे फळ महादेवाला अर्पण करावे. महादेवाला म्हणजेच पिंडीला सुरुवातीला पंचामृताने अभिषेक घालावा आणि नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घालावा. त्यानंतर बेलाचे पान उलटे ठेवावे. तसेच पांढरी फुले आणि त्यानंतर धोत्र्याचे काटेरी फळ अर्पण करावे. यामुळे घरातील आजारपण दूर होते, तसेच सुखसमृद्धी येते. तुम्हाला जर आर्थिक समस्या उद्भवत असतील तरी देखील तुम्ही धोत्र्याचे फळ महादेवाला अर्पण करा. हे फळ महादेवाला श्रावणात तसेच महाशिवरात्रीला वाहिले जाते, परंतु आज हा श्रावणातील शेवटचा सोमवार आहे. तुम्ही प्रत्येक महिन्यामधील सोमवारी देखील हे फळ महादेवाला अर्पण करू शकता. यामुळे तुमच्या घरामध्ये कोणत्याच समस्या जाणवणार नाहीत, घरातील आजारपण दूर होईल. हे फळ तुम्हाला कुठेही मिळून जाईल, त्यामुळे तुम्ही हे धोत्र्याचे फळ महादेवाला अर्पण करायला विसरू नका. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या नित्यभक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करा.